नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या हा आपला यूट्यूब चॅनल. तर 18 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या या हवामान अंदाज आणि बातम्या चॅनलला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही या चॅनलशी केव्हा जोडला गेलात ते स्वतः कमेंटमध्ये कळवा आणि या चॅनलमधून आपल्याला महिन्याला किती कमाई होते ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण पहा. पण सुरुवात कशी झाली, हा प्रवास कसा सुरू झाला, तर अगदी लहानपणापासून मला पावसाची खूप आवड होती आणि मग त्यावेळेस सह्याद्रीवरती बातम्या लागायच्या, 7च्या बातम्या, त्यात सांगायचे, उपग्रह चित्र दाखवायचे, एक सॅटेलाइट इमेज दाखवायचे आणि त्यातून सांगायचे की कुठे पाऊस आहे, कसा पाऊस होतोय, विजांचा कुठं पडतोय किंवा पूर परिस्थिती कुठे झाली, अशा ह्या बातम्या मी पाहत पाहत मोठा झालो. त्यानंतर अँड्रॉइड ठीक आहे, शाळेमध्ये सुद्धा भूगोल होता विषय शिकायला, खूप आवडीचा विषय होता माझा तो आणि त्याचा सुद्धा खूप चांगला अभ्यास केला. त्यानंतर अँड्रॉइडचा जमाना आला, जसं आपण पुढे सरकत गेलो, वय वाढत गेलं, तर त्यावेळेस स्कायमेटचा अंदाज मी पाहायचो. म्हणजे माझ्याकडे फोन नव्हता सुरुवातीला, माझ्या मित्राचा फोन होता. त्या माझ्या मित्राच्या फोनवरती मी स्कायमेटचे अंदाज पाहायचो आणि त्यातून सुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळायच्या. त्यानंतर बीटेक कृषी अभियांत्रिकी करत असताना दुसऱ्या वर्षाला होतो मी, सेकंड इयरला गेलो आणि तेव्हा मला घरच्यांनी 10,000 रुपयाचा मोटोचा फोन घेऊन दिलता. आणि मग त्या फोनमध्ये मी अजून म्हणजे स्कायमेटचे व्हिडिओ पाहायला लागलो, IMDची वेबसाईट पाहायला लागलो, IMDचे अंदाज काय असतात, कसे दिले जातात ते जाणून घेतले किंवा ऑनलाईनसुद्धा मान्सून संबंधित बाकीच्या माहिती असेल त्या समजून घेतल्या. आणि मग तेव्हा सुरुवातीला 2018ची गोष्ट आहे ही, त्यावेळेस राज्यात फक्त राहुल रमेश पाटील यांचा एकमेव चॅनल होता की जो हवामानाचे अंदाज द्यायचा. आणि मग तेव्हा आपण सुद्धा असं काहीतरी करू शकतो, शेतकऱ्यांना आपण अंदाज देऊ शकतो. त्याच्या अगोदर तर मी गाव पातळीवरती ढग पाहायचो, स्थानिक अंदाज सुद्धा देण्याचा प्रयत्न करायचो का गाव घरच्यासाठी किंवा गावासाठी, माझ्या मनात किंवा काही वेळेस लोकांना सुद्धा सांगायचो. तर त्यानंतर त्यामुळे मला त्यावेळेस अंदाज बरोबर येऊ लागले होते गावचे आणि मग अजून वाढत होती. बाकी मॉडेल्स पाहायला शिकलो, IMDचे वेबसाईट्स पाहायला शिकलो, स्कायमेटचे अंदाज पाहायचो आणि मग एक यूट्यूब चॅनल आपला चालू केला 18 नोव्हेंबर 2018 साली, म्हणजे 7 वर्षांपूर्वी हा चॅनल सुरू केला होता. तेव्हा मी कृषी अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्षाला होतो आणि चॅनल मॉनिटाईज झालं, म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास झाले 2019 साली, फेब्रुवारीचा महिना असेल त्यावेळेस मॉनिटाईज झालं. पण सुरुवातीला पैसे किती द्यायचे, 40-50 रुपये महिन्याला. आणि त्यावेळेस असं ठरवलं होतं की पैशासाठी तेव्हा कळत नव्हतं, एक आवड म्हणून, एक छंद म्हणून मी हवामानाचे अंदाज तेव्हा देत होतो. सुरुवातीला कसं आजच्या दिवसाचा अंदाज आजच देणार अशा प्रकारे सुरुवात केली होती. त्यानंतर अभ्यास जसा वाढत गेला तसं मग एक दिवस अगोदर पावसाचे अंदाज देऊ लागलो. त्यानंतर काही दिवसांनी 7 दिवसाचे अंदाज, महिन्याचा अंदाज किंवा मान्सूनचे अंदाज सुद्धा नंतर नंतर द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला असं नाही की आलो लगेच मान्सूनचा अंदाज द्यायला लागलो, तसं नाही. आता तुम्ही पाहिलं असेल खूप हवामान अभ्यासक झालेत. तेव्हा तर एक राहुल रमेश पाटील आणि मग त्यानंतर आपला दुसरा चॅनल होता. पण आता जो तो येतोय ECMWFचा विंडीमधला अंदाज सांगत असतो, बाकी दुसऱ्या मॉडेलचं काय त्यांचं घेणं देणं नाही. असे सुद्धा काय करतात, काय आहेत, काय अभ्यास करून देत असतील असं नाही की सगळेच असं करतात, पण बऱ्यापैकी काही जण आहेत ते बिना अभ्यासाच्या फक्त एका मॉडेलच्या आधारे अंदाज सांगत असतात. बाकी ते चुकीचं आहे, पण आपल्याला आपण त्याचे काय करू शकत नाही. त्यानंतर जर आपण पाहिलं तर किती कमाई होते, तर मी चौथ्या वर्षी होतो, मी दुसऱ्या वर्षाला असताना यूट्यूब चॅनल सुरू केला. चौथ्या वर्षापर्यंत जास्तोवर मी माझं जेवणा खाण्याचा आणि राहण्याचा खर्च भागवू लागलो. चौथ्या वर्षाला असताना बीटेक कृषी अभियांत्रिकी केले आहे मी. आणि त्यानंतर मी एमटेकला ॲडमिशन घेतलं. एमटेकला ॲडमिशन घेतल्यानंतर पहिल्या वर्षी तर माझ्याकडं सुरुवातीला लॅपटॉप नव्हता, लॅपटॉपची सुद्धा गरज होती, पण तेव्हा माझ्याकडे सेव्हिंग तेवढी होती की त्या सेव्हिंगवरती मी एक चांगला लॅपटॉप घेतला. एमटेक केलेला आहे दापोली कृषी महाविद्यालय विद्यापीठ आहे त्या ठिकाणून कृषी अभियांत्रिकीमध्ये, म्हणजे प्रोसेस फूड इंजिनिअरिंग हा त्यातली एक ही होती ही म्हणू शकता त्यातली एक ब्रांच, त्याच्यामध्ये मी एमटेक केलेलं आहे. आणि त्यानंतर मी बीड येथे एक कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रोफेसरचा सुद्धा जॉब केलेला आहे आणि त्या पैशावरती एक चांगला नवीन फोन घेतला. आणि आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि इथेही सुद्धा आता मी कृषीच्या रिलेटेड ज्या गव्हर्नमेंट एक्झाम असतात त्या संबंधीचा अभ्यास करतोय. बाकी कमाई जर पाहायला गेलो तर यावर्षी मान्सून काळात आता जास्त अंदाज आले, बाकी जे अफवा पसरवतात किंवा भीतीदायक अंदाज सांगतात त्यांचे तुम्ही जास्त व्हिडिओ पाहता, आपले व्ह्यूज कमी असतात. साधारणतः महिन्याला मेंबरशिप चालू करायच्या अगोदर 10 ते 12 हजार रुपये होते आणि मेंबरशिप चालू केली कारण चॅनल चालू राहावा आणि चॅनल आर्थिक मदत व्हावी, कारण मी माझा वेळ, अभ्यासातील वेळ काढून तुमच्यासाठी वेळ देतोय, म्हणजे त्याच्या बदल्यात काहीतरी मोबदला म्हणून मेंबरशिप चालू केली. असं पण नाही की तुम्ही मेंबरशिप घ्याच, मेंबरशिप नाही घेतली तरी सुद्धा अंदाज तुम्हाला हे मिळणारच आहेत. बाकी मेंबरशिप चालू झाल्यानंतर 13 ते 15-16 हजारापर्यंत पैसे मिळत गेले. ऑक्टोबर महिना असेल किंवा सप्टेंबर महिना असेल तेव्हापासून आपण चालू केली, तेव्हा थोडीशी कमाईत वाढ झाली. पण आता पाऊस गेला आणि हवामान अंदाज पाहणारे लोकंसुद्धा गायब झालेत. आता ते लोक पाहत नाहीत, त्यामुळे कमाई खूप कमी होते. आणि मेंबरशिपचं पण असं नाही की सगळेच पैसे भेटतात. 29 रुपयाची मेंबरशिप आहे, त्यातले 17 रुपये माझ्यापर्यंत येतात, बाकी यूट्यूब ठेवतं. आणि यूट्यूबवरती अजून कमाई कशी होती तर यूट्यूबच्या ॲड येतात, म्हणजे गुगल ॲडसेन्स थ्रू त्यांनी काय ॲड लावलेले असतात कोणी गुगल ॲड्स थ्रू, तर त्या ॲड येत असतात आणि त्या ॲडचे पैसे भेटत असतात. त्या कोणत्या जाहिराती लावायच्या, कुठल्या ॲड लावायच्या ते काय आमच्या हातात नसतं, यूट्यूब लावत असतं. आणि त्यातले 45% रक्कम यूट्यूब ठेवतं आणि 55% क्रिएटर्स म्हणजे व्हिडिओ बनवतात त्यांना देत असते.
अजून सांगायचं झालं तर यूट्यूबकडून अजून एक दुसरा असते स्पॉन्सरशिप, म्हणजे जर का तुम्ही कोणाची जाहिरात करत असाल यूट्यूबवरनं तर त्याचे पैसे मिळतात. पण अजूनपर्यंत आपण कोणत्याही ब्रँडची जाहिरात केली नाही किंवा ब्रँडने सुद्धा आपल्याला काय अप्रोच केलं नाही, असं नाही की ब्रँडने आणि त्यानंतर सुद्धा असं पण कोणत्याही ब्रँडचा आपण जाहिरात करणार नाही, त्याची आपण खात्री करून घेऊ आणि जर ब्रँडची कोणी कोलॅबरेशन आलंच तर ते आपण ॲड घेऊ. बाकी चुकीच्या ॲड्स आपण देणार नाहीत हे तर नक्की आहे. जर कोणी आलं म्हणजे जर प्रमोशन कराय तर आपण प्रमोशन त्याची शहानिशा केल्याशिवाय करणार नाहीत. बाकी तुम्ही पाहिलं असतील काही खूप श्रीमंत झाले असतील, पण आपण आपलं जो काही आहे बेसिक अंदाज तो देत आहोत. कसल्याही प्रकारचं प्रमोशन या ठिकाणी होत नाही. आणि ज्या फक्त यूट्यूबवरती तुम्ही जाहिरात बघता म्हणजे व्हिडिओ बघताना ज्या जाहिरात येतात त्याचेच पैसे येतात आणि मेंबरशिपचे जर सांगितलेलं आहे की त्यातलीही काही रक्कम यूट्यूब स्वतःकडे ठेवत असते, सर्वच्या सर्व रक्कम क्रिएटरला भेटत नाही. म्हणजे आणि यूट्यूबची आपण मेंबरशिपसुद्धा फक्त 29 रुपये एवढीच ठेवली, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी मेंबरशिप ठेवता येत नाही, हा मुद्दा आहे. नाही तर त्यापेक्षा कमी काही ठेवता आल्यास मेंबरशिप तर आपण पाहिलं असतं, पण यूट्यूबच्या रूलनुसार 29 रुपये ही सर्वात कमी फी आहे. आणि असं नाही की तुम्ही मेंबरशिप घेतली तर तुमचा फायदा नक्कीच होईल किंवा जे काही अंदाज असतील बाकीच्यांना 1-2 दिवसानंतर भेटणार असतील तर ते तुम्हाला 1-2 दिवस अगोदर भेटतील. किंवा आता मान्सून संबंधित सुद्धा असं म्हटलं म्हणजे अंदाज, प्राथमिक अंदाज आहे, मान्सूनचा अंदाज नाही येतो, आपण एक बनवला आहे व्हिडिओ एन्सोबाबत. आणि आता काही दिवसात सर्व लोकांसाठी नोव्हेंबर महिन्यात जी काही ताजी अजून अपडेट येईल त्या अपडेटची एन्सो जे काही अपडेट असेल ते तुम्हाला सांगूच. तसेच डिसेंबर महिन्यातही राज्यात म्हणजे मान्सून 2026 कसा राहू शकतो किंवा त्याच्यावर अल्निनोचा धोका आहे का ते आपण डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तुर्तास इतकंच. तुमचे साथ, प्रेम आणि विश्वास असाच राहू द्यात. धन्यवाद.